या ठिकाणी बेलापूर दिघी रोड, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी राहत असलेले शेतकरी गेल्या अनेक वर्षापासून उपोषण आंदोलन करत आहे. आणि उपोषण आंदोलन करायचं कारण एकच, कारण इथं टिळकनगर कंपनी दारू बनवणारी कंपनी असल्यामुळे या ठिकाणी त्या कंपनीचे केमिकलयुक्त पाणी गेल्या अनेक वर्षापासून ह्या भागात शेतकऱ्यांच्या आजूबाजूला सोडण्यात येत होते. आणि ते पाणी सोडल्यानंतर ते पाणी आता या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बोरवेलमध्ये, विहिरीमध्ये उतरलेलं आहे. आणि त्या पाण्यामुळे या शेतकऱ्यांची शेती बघू शकता तुम्ही, ही अशी डायरेक्ट पडीक पडलेली. आता ह्या शेतकऱ्यांना उत्पन्नाचं साधन कुठल्याही प्रकारचं राहिलेलं नाही आणि ह्या अशा पद्धतीचं लाल पाणी. आता हे लाल पाणी आता प्रदूषण नियंत्रण मंडळ यांना आम्ही पाहणी करण्यासाठी सांगितलं होतं. कधी? दोन हजार चोवीसमध्ये एकोणतीस एक दोन हजार चोवीस त्या तारखेला आम्ही उपोषणला बसलो होतो. उपोषणला बसलो होतो, बघू शकता तुम्ही ही तारीख एकोणतीस एक दोन हजार चोवीस. त्यानंतर प्रदूषण नियंत्रण मंडळ यांनी रिपोर्ट आम्हाला कधीच दिले बावीस बारा दोन हजार बावीस. आता ह्या तारखेचा आणि याचा कुठल्याही प्रकारचा काही संबंध नाही. आणि राहिला विषय, आता ही कंपनीने आपल्या प्रदूषण नियंत्रण मंडळाने हे अहवाल सरकारला दाखवले की आम्ही त्यांना ते अहवाल हजर केलेले. आता ह्या अहवालचा आणि हे शेतकरी उपोषणाला बसलेले यांचा कुठल्याही प्रकारचा काही संबंध नाही. आता हे सरकारने आपलं प्रदूषण नियंत्रण मंडळाने आता हे शेतकऱ्याचे सॅम्पल नेले का कोणाचे नेले कुणाला काही माहीत नाही. आता प्रदूषण नियंत्रण मंडळाला आम्हाला असं एक विचारायचं आहे की आम्ही उपोषणाला बसलो दोन हजार चोवीसला, मग तुम्ही बावीसचा अहवाल सादर करून काय सिद्ध केलं? कारण त्या प्रकारचा आमचा आणि त्या अहवालाचा काही संबंध नाही. शेतकऱ्यांचे अहवाल दोन हजार चोवीसचे त्यांनी पाण्याचे सॅम्पल घेऊन जाणे आणि याच्यामध्ये तहसीलदार स्वतः शेतकऱ्यांच्या रानामध्ये येऊन शेतकऱ्याच्या पाण्याची व शेतकऱ्याच्या आरोग्याची देखील पाहणी करण्यात यावी. कारण हे सरकारी प्रदूषण नियंत्रण मंडळ हे खोटे रिपोर्ट दाखवून सरकारची दिशाभूल करतातच करतात आणि शेतकऱ्यांची फसवणूक करू राहिले आणि सरकारला दाखवतात का आम्ही अहवाल सादर केले. अहो, चुकीचा अहवाल सादर करून कशाला शेतकऱ्याची फसवणूक करता? हा, शेतकरी फार उपास मारायची वेळ आलेली, शेतकऱ्याचे पिकं डायरेक्ट पडीक म्हणजे डायरेक्ट शेती पडीक पडलेली. शेतकऱ्यांनी या मुलांचं, ज्यांचे मुलं आहे त्या मुलांचं भविष्य घडवायचं कसं? या सरकारला बी जाग आली पाहिजे. आणि सरकारला एकच विनंती, तुम्ही ह्या प्रदूषण नियंत्रण मंडळावर कडक कडक कारवाई करा आणि या शेतकऱ्यांना लवकरात लवकर न्याय द्या. कारण आझाद मैदा मैदान मुंबई या ठिकाणी अकरा आठ दोन हजार पंचवीस या तारखेपासून उपोषण चालू आहे आणि गेल्या जवळजवळ वीस ते पंचवीस दिवस झालेले तरी या सरकारला जाग नाही आली. आता हे गेंड्याच्या कातडीचं सरकार, याला आता काय बोलावं, मला माझ्याकडे शब्द सुद्धा राहिलेले नाही. कारण ह्या सरकारने लवकरात लवकर या शेतकऱ्याची दखल घेऊन आणि याच्यामध्ये पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांनी लवकरात लवकर दखल घेऊन आणि या शेतकऱ्याला लवकरात लवकर न्याय देण्यात यावा. न्याय देण्याचं कारण एकच, कारण शेतकऱ्याचं भविष्य उद्ध्वस्त म्हणजे भविष्य म्हणजे मुलांचं शिक्षण नाही होऊ राहिलं, आरोग्याला देखील खर्च येऊ राहिला जास्त जास्तीत जास्त. आता ह्या शेतकऱ्यांनी काय करायचं, कारण आता उत्पन्न भेटत नाही, कारण शेतकऱ्याचं साधन म्हणजे शेती आणि त्याला जोडधंदा गाईचा, आता दुधाचा धंदा व्यवसाय म्हणून आता गाई मारायला लागल्या पाण्यामुळे. अशा पद्धतीचं पाणी तुम्ही बघू शकता, लाल पाणी, या पाण्यामुळे गाया मारायला लागल्या, आरोग्याला धोका होऊ राहिला. आता हे लहान पोरं आहे समजा आमचे खेळता खेळता शेतामध्ये आल्यानंतर हे जर पाणी पिले, त्यांना जर काही झालं या पाणी पिल्यानंतर, याचा जाब आम्ही कोणाला विचारायचा? कारण आता सरकार जर खोटे रिपोर्ट देऊन आमची फसवणूक करू राहिली, आता या कंपनीकडून त्यांना पाकिटं भेटतात का काय भेटते आम्हाला बी काही माहीत नाही. या सरकारने लवकरात लवकर ह्या शेतकऱ्यांची दखल घेणे आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर, आता ही कंपनी जेव्हा समजा जवळजवळ पन्नास ते साठ वर्ष झालेले तेव्हापासून या शेतकऱ्याला नुकसान भरपाई देण्यात यावी आणि ह्या शेतकऱ्याचं उदरनिर्वाह निर्वाहाचं साधन जे आहे त्याला लवकरात लवकर न्याय देण्यात यावा. आता आम्ही वीस आठ दोन हजार चोवीस अहिल्यानगर या ठिकाणी उपोषण केलं होतं. कलेक्टर साहेबांनी आदेश काढले होते समिती नेमवा. आता समिती नेमवा यांना आदेश काढले होते. आता मी पत्राद्वारे तुम्हाला दाखवू शकतो. कलेक्टर साहेबांनी डायरेक्ट पत्रामध्ये लिहून दिलं होतं की तुम्ही समिती नेमून ह्या शेतकऱ्यांची पिकाची व जमिनीचे सॅम्पल घेऊन, कधीचा रिपोर्ट आहे अकरा आठ दोन हजार चोवीस यावेळेस समिती नेमायला लावली होती, त्यावेळेसच्या आम्हाला कुठल्याही प्रकारचा रिपोर्ट भेटला नाही. यांनी फक्त जुने कागद जोडून आणि तेच फक्त पुढे व्हायरल करून हे शेतकऱ्यांना येड्यात काढायचा प्रयत्न केलेला आहे. आणि आमचं म्हणणं एकच की या शेतकऱ्यांना लवकरात लवकर न्याय देण्यात यावा. त्यानंतर कंपनीने उपोषणाला बसल्यानंतर आम्हाला असे लेटर दिले की आम्ही तुम्हाला कामावर घेऊ आणि ह्या भागातले शेतकरी ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना आम्ही, हे बघा दहा दोन दोन हजार चोवीस टिळकनगर कंपनीचा लेटर पॅड आहे, त्याच्यावर डायरेक्ट उल्लेख असा केलेला की आम्हाला पंचेचाळीस दिवसाचा वेळ द्या. आम्ही त्यांना पंचेचाळीस दिवसाचा वेळ दिला. आज जवळजवळ दोन वर्ष पूर्ण झाले तरी आज हे वेळच मागताय. मग या शेतकऱ्याला त्यांनी मारायचा प्रयत्न करू राहिले. या कंपनीला लाज वाटली पाहिजे. हे शेतकरी मरू राहिले इथं, यांना उत्पन्न भेटत नाही, मुलांचं शिक्षण होत नाही, या शेतकऱ्यांनी करायचं काय? धन्यवाद.